हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 77. मला माहीत नव्हतं, ते सगळे म्हणाले काही होत नाही, सई म्हणाली. म्हणून तू घेतलं, देवांश म्हणाला. नाही त्यांनी, सई बोलताना अडखळत होती. आणि तू काल शॉर्ट वन पीस घातलेला, देवांश थोडा आवाज चढवत म्हणाला. ते स्नेहलच म्हणाली, सई घाबरून म्हणाली. देवांश तिच्याकडे एक एक पाऊल उचलून येत होता. तिला जाम भीती वाटत होती. काळीज धडधड करत होतं. तो तिला हात लावणार की ती त्याच्या हातून निसटून दाराकडे पळाली. पण तोही देवांश होता. वाघ जसा त्याचं सावज पकडतो अगदी तसाच त्याने तिला पाठीमागून पकडलं. देवांश, सोडा, सई घाबरून म्हणाली. तुला काय वाटलं, तू अशीच मला इग्नोर करशील, माझ्यापासून दूर पळशील तर मी सगळं विसरून जाईन? अहं बेबी गर्ल, तुझी या देवांश सरपोतदारपासून अशी सहजासहजी सुटका नाही, देवांश तिला तसंच पाठीमागून वर उचलत म्हणाला. देवांश! ती हवेत अद्दर झाली त्यामुळे पायाची झटपट करत होती. त्याने तिला बेडवर फेकलं आणि लगेच तिच्यावर आला. आऊच! सई त्याच्या छातीवर दाब देत उठण्याचा प्रयत्न करत होती. त्याने तिचे दोन्हीही हात बेडवर लांब करून त्यावर त्याचे हात घट्ट रोवले. देवांश, काय करताय? सई तिच्या हाताकडे बघून म्हणाली. ए गणपत चल दारूला, ए गणपत चल दारूला. गण्या, हे काय होतं? देवांश तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला आणि ते ऐकून सईला जाम हसायला आलं. हसू नको, देवांश बारीक डोळे करून म्हणाला तरी ती हसत होती. तुला कोणत्या अँगलने मी तो कोण गण्या वाटलो? गणपत वाटलो देवांश? देवांश म्हणाला. सई जोरजोरात हसायला लागली. गण्या गण्या, लाईक सिरियसली? देवांश डोळे गोल फिरवत म्हणाला. आणि काय ते कुट कुट गण्या, देवांश तोंडावर बेकार भाव आणून म्हणाला. सॉरी हा, सई हसू आवरण्याचा प्रयत्न करून म्हणाली, पण तिला होत नव्हतं. गण्या हे हे, सई परत हसायला लागली आणि त्याने लगेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो तिला खूप रफ किस करत होता. ती प्रतिकार करत होती पण त्याने त्याचं मन भरेपर्यंत काही तिला सोडलं नाही. आता हस, देवांश तिच्या ओठांना सोडत म्हणाला. ती लटक्या रागाने त्याच्याकडे बघत होती. मग त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि बाजूला होत तिला अंगावर ओढून घेतलं. ती त्याच्या छातीवर चेहरा ठेवून पडली. त्या वन पीसमध्ये खूप सेक्सी दिसत होतीस. एकदम बार्बी डॉल, देवांश तिच्या केसात त्याची बोटं फिरवत म्हणाला. खरंच? सई खुश होत त्याच्याकडे बघून म्हणाली. आपण जेव्हा दोघंच असू तेव्हा तू असे वेस्टर्न ड्रेस घातले तरी चालतील, देवांश तिच्या नाकाला नाक घासून म्हणाला. ती हसली. खूप छान दिसत होता तो ड्रेस तुझ्यावर. मला अगोदर जर माहीत असतं माझी बायको वेस्टर्नमध्ये इतकी सुंदर बार्बी डॉल दिसते तर मी अगोदरच तिच्यासाठी आणले असते, देवांश म्हणाला आणि सई खुदकन हसली. त्याने तिच्या गालावर पडलेल्या खळीवर ओठ टेकवले. काल तुम्ही किती दंगा घातला होता माहीत आहे, देवांश म्हणाला.
स्नेहलने शॅम्पेन आणली होती. मला नव्हतं माहीत. सई दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. It's okay. High profile सोसायटीमध्ये सगळंच सगळेच घेतात. असं एखाद्या वेळी घ्यायला काही हरकत नाही. देवांश म्हणाला. नाही बाबा, हे पहिली आणि शेवटची वेळ होती. मी बघितली क्लिप. खूप वेड्यागत वागत होतो आम्ही. तोबा तोबा. सई म्हणाली आणि तिचा तो बघून देवांश खूपच हसला. देवांश? सई म्हणाली. हम्म. देवांश म्हणाला. काल तुम्ही केलेल्या पार्टीमध्ये बार डान्सर होत्या देवांश? सई म्हणाली. हो मग? अशा पार्टीत असतात. देवांश म्हणाला. मग तुम्ही त्यांच्यासोबत सगळं करता? सई म्हणाली. म्हणजे? देवांश म्हणाला. स्नेहल सांगत होती खूप काही काही होतं मुलांच्या बॅचलर पार्टीत. सई त्याच्या शर्टच्या बटनशी खेळत म्हणाली. होतं, पण सगळे आपापली मर्यादा ठेवून एन्जॉय करतात. त्याही मुली तिथे सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी येतात. पण त्यांच्यासोबत कुठलाही गैरप्रकार होत नाही. जसं आपण आपल्या गरजा भागवण्यासाठी काम करतो तसंच ते त्यांचं काम आहे. माझ्या रुद्रच्या पार्टीमध्ये आतापर्यंत कुठलाच गैरप्रकार अजून कधी झाला नाही आणि होणारही नाही. देवांश म्हणाला. सईला बरंच समाधान वाटलं. बरं ते जाऊ दे. मला सांग तू मला इग्नोर का करत होतास? देवांश तिला रोखून बघत म्हणाला. ते काल असा धिंगाणा घातला म्हणून तुम्ही रागावल्या असाल म्हणून भीती वाटत होती. सई म्हणाली. मग आता वाटते का भीती? देवांश खट्याळ हसत म्हणाला. सई म्हणाली. पण मला ना माझ्या बेवड्या बायकोची खूप भीती वाटते बाबा. कारण तू ड्रिंकनंतर एकदम वाईल्ड होतीस. हे बघ. देवांश नाटकीपणे म्हणाला आणि त्याच्या शर्टची चार बटणं उघडून शर्ट थोडा बाजूला केला. हे मी केलं? सई त्याच्या छातीवर पडलेल्या तिच्या नखांची ओरखडे पाहून म्हणाली. हो मग? किती दुखत होतं मला. देवांश नाटकीपणे म्हणाला. सच्ची? सई ओठ बाहेर काढून म्हणाली. हम्म. त्याने हो मध्ये वर खाली मान डोलावली. सॉरी. असं म्हणत तिने हळूच ओरखड्यावर हात फिरवला आणि देवांशला तिथेच झोंबलं. देवांश? तिने हळूच त्यावर फुंकर मारली आणि त्या ठिकाणी हलके ओठ टेकवले. आता दुखतंय? सई म्हणाली. त्याने खुश होत नाही मध्ये मान डोलावली आणि दोघेही तसेच मिठी मारून पडून राहिले. देवांश आणि सई छान तयार होऊन बाहेर आले. दोघांनी एकमेकांना मॅचिंग केलं होतं. तिने पिवळा लेहंगा घातला होता तर त्याने पिवळा कुर्ता आणि व्हाईट पजामा. जवळचे गेस्ट, मित्रपरिवार सगळे आले होते. आता रुद्र आणि माहीला एकत्रित हळद लागणार होती. सई, शीतल, स्नेहल माहीला घेऊन आल्या. पिवळ्या साडीत आणि फुलांच्या दागिन्यात ती खूप सुंदर दिसत होती. रुद्रने व्हाईट कुर्ता पजामा घातला होता. तोही खूप हँडसम दिसत होता. दोघांनाही बसण्यासाठी दोन पाट ठेवले होते आणि त्यांच्यासमोर हळदी भरलेल्या वाट्या होत्या. हळद पिवळी पोर कवळी जपुनी लावा गाली, सावळ्याच्या चाहुलीनं पार ढवळी झाली, गजर झाला दारी, साजनाची स्वारी, साजनाची स्वारी आली लाज.
आली आली. अगोदर गिरिजाने त्यांना हळद लावली. मग तारा, सोनाली, कल्याणी, माई सगळ्यांनी हळद लावली. नंतर एक एक करत सई, शीतल, स्नेहल यांनी तर जोडीने त्यांना हळद लावली आणि सोबतच एकमेकांनाही. सगळ्यांनी हळदीची तुफान होळी खेळली. सगळे मोठे सुद्धा त्यांच्यात सामील झाले आणि फुल एन्जॉय करत होते. या सगळ्यात दुपारची संध्याकाळ कधी झाली कळालंच नाही. मग सगळे थकून भागून जेवणावर तुटून पडले. हळद झाली. दुसऱ्या दिवशी मेहंदी फंक्शन पण झाली. देवांशने आपल्या लाडक्या बायकोसाठी खास मारवाडी मेहंदी डिझायनर बोलावले होते. त्यांनी सगळ्यांना छान डिझाईन काढून दिल्या. माहीसारखं सईने पण तिच्या मेहंदीत देवांशचं नाव काढून घेतलं. नाच, गाणं या सगळ्यात मेहंदी पण लावून झाली. दुपारी जेवताना त्यांची मेहंदी खराब होऊ नये म्हणून सगळ्यांनी आपापल्या जोडीला जेवण भरवलं. संध्याकाळी संगीत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लग्न होतं. संगीतसाठी त्यांनी छान डान्स बसवले होते. सईचा डान्स सगळ्यात अगोदर होता. तिने रुद्र आणि माहीसाठी एक स्पेशल गाणं निवडलं होतं. ती हसत स्टेजवर आली. दादा आणि माझी होणारी वहिनी माहीने तुमच्यासाठी, असं म्हणत सईने डान्स पोझिशन घेतली. वाह वाह रामजी, जोडी क्या बनाई है, भैया और भाभी को बधाई हो बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. आपकी कृपा से शुभ घड़ी आई, भाई और भाभी को बधाई हो बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. सई छान गोल फिरत नाचत होती. तिचा डान्स बघून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. प्रताप, गिरिजा, रुद्रलाही सायलीची आठवण आली. आज ती असती तर सई आणि ती मिळून नाचल्या असत्या. त्यानंतर स्टेजवर देवांश आणि श्याम आले. हे परफॉर्मन्स तुझ्यासाठी, असं म्हणत दोघांनी डान्स पोझिशन घेतली. तारों का चमकता गहना हो, फूलों की बहकती वादी हो, उस घर में खुशहाली आए जिस घर में तुम्हारी शादी हो. संपूर्ण गाण्यानंतर देवांश आणि श्याम माहीबद्दल असणारं प्रेम व्यक्त करत नाचत होते. मध्ये मध्ये त्यांच्या डोळ्यात पाणी पण येत होतं. सोनालीला खूपच भरून येत होतं. दोघांचा जीव की प्राण होती माही. तारा, माई सुद्धा भावूक झाल्या होत्या. हे आता बस झालं यार रडून पडून, now it's time to disco, असं म्हणत स्नेहल आणि शीतल स्टेजवर आल्या. My love, this is for you, Snehal राजूकडे flying kiss फेकत म्हणाली. राजूने लगेच किस झेलून ओठांना लावला आणि केसातून हात फिरवला. तारा, सोनाली, माई भुवया उंचावून त्यांच्याकडे हे कधी झालं राजू बाळा या आविर्भावात बघत होत्या. राजूने भीतीने आवंढा गिळला आणि नजर चोरून तसंच बसून होता. सगळे त्याला हसत होते. सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, जरा उलझी लट लटे संवार दूं, हर अंग रंग निखार लूं, के सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए. शीतल आणि स्नेहलने एकदम खट्याळ एक्सप्रेशन देत डान्स केला. सगळ्यांनी कडकडून टाळ्या वाजवल्या. आता स्टेजवर माही आली. तिच्यासोबत सई आणि शीतल होत्या. त्यांनी स्टेजवर पोझिशन घेतली. डीजेवर साँग वाजला. सैया दिल में आना रे, आके फिर न जाना रे, आके फिर न जाना रे, छम छमा छम छम राजा बनके आना रे, मोहे लेके जाना रे, मोहे लेके जाना रे, छम छमा छम छम. रुद्रला माहीचा डान्स खूप आवडला. आता रुद्र बाबू स्टेजवर आले. त्यांनी माईक हातात घेतला आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. त्याच्या पाठीमागे देवांश, सई, श्याम, शीतल आणि राजू स्नेहल कपल डान्स करत होते. सायलेंट आणि रोमॅन्टिक वातावरण झालं होतं. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवाज. ना कोई है ना कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ चांदनी जब तक रात. देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरे में ना छोड़ना मेरा साथ. जब कोई बात बिगड़ जाए, वफादारी ओ रस्में निभाएंगे हम तुम कसमें, एक भी सांस जिंदगी की जब तक हो अपने बस में, जब कोई बात बिगड़ जाए. माझा आवाज तेवढा काही सुंदर नाही येत, पण सॉन्ग म्हणायचं ट्राय करतेय, तरी सर्वांनी समजून घ्या प्लीज. आता फक्त माही आणि रुद्रचा कपल डान्स होता, पण त्यांनी सोबतीला सगळ्यांना घेतलं. सगळे आपापल्या जोडीला जवळ घेऊन डोळ्यात डोळे घालून डान्स करत होते. तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, ना हो तू उदास तेरे पास पास मैं रहूं जिंदगी भर, ना हो तू उदास तेरे पास पास रहूं जिंदगी भर, सारे संसार का प्यार मैंने तुझी में पाया, तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए. आई बाबा, अक्षय काका, मनीषा मावशी, आता तुम्ही. सई माईक घेऊन प्रताप आणि गिरिजाला म्हणाली, नाही हां, मला लाज वाटते. गिरिजा लाजून म्हणाली, मी पण नाही हां, मला तर अजिबात येत नाही. मनीषा म्हणाली, बाबा काका, आता तुम्हीच तुमच्या सौभाग्यवतींना जरा सांगा, आम्हाला तुमचा रोमॅन्टिक डान्स पाहायला मिळेल म्हणून आता आस लावून बसलोय. सई म्हणाली, आम्ही तयार आहोत, पण आमच्या स्वीटहार्ट नाहीत. डॉक्टर अक्षय म्हणाले, अहो तुम्ही पण तिला साथ देताय, आपलं वय काय यांचं तरी भान ठेवा. मनीषा अक्षयला म्हणाली, डार्लिंग, नाचायला प्रेम करायला अजिबात वयाचं बंधन नसतं. डॉक्टर अक्षय म्हणाले, तुम्ही वर येताय की मी बाबा काकाला तुम्हाला उचलून आणायला सांगू? सई गिरिजा आणि मनीषाला रोखून बघत म्हणाली, गुड आयडिया बाळा, लव्ह you. Pratap सईला फ्लाइंग किस फेकत म्हणाला, जाम आगाऊ झालीय हां सई, नाही ऐकणार ताई. कल्याणी हसत म्हणाली. मग प्रतापने गिरिजाला उचलून आणि अक्षयने मनीषाला आणि स्टेजवर आले. सगळ्यांनी टाळ्या वाजवत त्यांना चीअरअप केलं. मनीषा, गिरिजा लाजून पाणी पाणी झाल्या होत्या. सईने डीजेवर साँग प्ले केलं. पंजाब की कुडी पंजाब, पंजाबन कुडी पंजाबन, हे एक पंजाबन दिल चुरा के ले गई है सोना सोना है दिल मेरा सोना, सोना सोना दिल मेरा सोना, एक पंजाबन दिल चुरा के ले गई है सोना सोना है दिल मेरा सोना, सोना सोना दिल मेरा सोना, सुरमे वाले ने लड़के ले गई सोना सोना है दिल मेरा सोना, सोना सोना दिल मेरा सोना. प्रताप, गिरिजा, अक्षय आणि मनीषा खूप छान नाचत होते. या वयातही त्यांचं आपापल्या जोडीदारावर तितकंच प्रेम, आदर आणि विश्वास होता. आता वेळ होती तारा, सोनाली आणि माई यांची. बिचाऱ्या नको नको म्हणत होत्या तरी त्यांना सई आणि शीतलने जबरदस्तीने स्टेजवर उभं केलं होतं. ठीक आहे, पण आम्ही गाणं म्हणू, सोनाली म्हणाली. हो चालेल, सगळ्यांनी टाळ्या वाजवून संमती दिली. माई मध्यभागी तर तारा आणि सोनाली माईच्या आजूबाजूला उभ्या राहिल्या. राजूने माईक त्यांच्यासमोर धरला आणि तिघीही एकमेकींना बघून गायला सुरुवात केली. आज हमारे दिल में अजब ए उलझन है, सामने समधी जी आ रही समधन है, हमको जो है निभाना वो नाजुक बंधन है, सामने समधन जी आ रही समधन है, मेरी छाया है जो आपके घर चली, सपना बनके मेरी पलकों में है पली, राज की बात बताए पूंजी जीवन की, शोभा आज से है ये आपके आंगन की. सोनाली, तारा हात जोडून म्हणाल्या. त्यांच्या मागे पूर्ण सरपोतदार परिवार हात जोडून उभा होता. सगळे गेस्ट, पवार फॅमिली टाळ्या वाजवत उठून उभी राहिली. माहीने रडत जाऊन सोनालीला मिठी मारली. ती त्यांच्या गळ्याला पडून मुसमुसत होती. माई तिच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. मग डीजेवाला दादाने शेवटचं गाणं वाजवलं. सगळे एकत्र नाचत गात होते. ढोलक में ताल है, पायल में छन छन, ओए ढोलक में ताल है, पायल में छन छन, घूंघट में गोरी है, सेहरे में साजन, जहाँ भी ये जाए बहारें ही खिल जाए, ये खुशियाँ ही पाए, मेरे दिल ने दुआ दी है, मेरे यार शादी है, मेरे यार की शादी है. सगळे नाचून नाचून थकले होते. त्यामुळे जेवण झाल्यावर सगळे लगेच लांब झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी लग्न होतं आणि रात्री रिसेप्शन. त्यामुळे आज रात्री झोप नीट आणि पूर्ण होणं गरजेचं होतं. पण देवांशला झोप कुठली, तो तर सगळे झोपल्यावरही पूर्ण तयारी बघत जागीच होता. लग्नाचा मंडप टाकणारी लोकं त्यांच्याशी गप्पा मारत आपापलं काम करत होते. तितक्यात सई सगळ्यांसाठी कॉफी घेऊन आली. देवांश तिच्याकडे बघून हसला.
दादा, हे सगळ्यांना द्या. सई एका माणसाला म्हणाली. Thank you madam. तो माणूस ट्रे हातात घेऊन म्हणाला. सई देवांशजवळ बसली. झोपली नाहीस अजून? देवांश तिच्या हातांच्या बोटात त्याची बोटं अडकवत म्हणाला. तुम्ही पण तर नाही झोपलात. सई त्याच्या हातात मिठी मारून म्हणाली. माझ्या एकुलत्या एक बहिणीचं लग्न आहे. मी कसा झोपेन? देवांश म्हणाला. अहो मग माझ्या पण एकुलत्या एक नणंदेचं लग्न आहे. मी कशी झोपेन? सई त्याच्या भाषेत म्हणाली. दोघेही हसले. देवांश तिच्या हातावर ओठ टेकवून शांत बसून होता. मॉम डॅडची आठवण येतेय ना? सई हळूच म्हणाली. हम्म. देवांशचे डोळे पाणावले. आपल्या लग्नाच्या वेळी मला पण आई बाबांची खूप आठवण येत होती. सई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. का आपल्या बहिणीला लग्न झाल्यावर दुसऱ्यांच्या घरी पाठवावं लागतं? देवांश म्हणाला. रीत आहे जगाची. सई म्हणाली. अशी कशी रीत आहे? मी तर रुद्रला सांगणार आहे. देवांश म्हणाला. काय? सई म्हणाली. माझ्या बहिणीला अजिबात काही त्रास झाला नाही पाहिजे. नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तिला वाटलं तेव्हा ती माझ्याकडे राहायला येऊ शकते. तिचं काही जरी चुकलं तरी तोच सॉरी म्हणणार. देवांश त्याची सगळी लिस्ट सईला सांगत होता. सई आश्चर्याने भुवया उंचावून त्याच्याकडे बघत होती. What? Devansh तिच्याकडे बघून म्हणाला. हे सगळं दादा तुम्हालाही सांगू शकतो माझ्यासाठी. सई बारीक डोळे करून म्हणाली. माझी गोष्ट वेगळी आहे. देवांश डोळे फिरवत म्हणाला. काय वेगळी आहे? सई रोखून बघत म्हणाली. आपलं लग्न अगोदर झालं आहे. देवांश म्हणाला. मग काय झालं? जसं माही तुमची बहीण आहे तशी मी पण त्याची आहे ना? सई म्हणाली. हो पण मी तुला कुठे त्रास देतो आणि मी तुला नेहमी सॉरी म्हणतो. देवांश म्हणाला. माय गॉड, खोटारडे कुठले. सई डोळ्यांची उघडझाप करत म्हणाली. ठीक आहे, आजपासून काही झालं तरी मीच सॉरी म्हणेल. देवांश सुरकुत्या टाकून म्हणाला. गुड. सई डोळे मिचकावत म्हणाली. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.